नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. तर आता दोन तीन दिवस झाले मी काही व्हिडिओज टाकले नव्हते. याचं कारण असं आहे की कसं आहे माहिती आहे का, आमचा मोबाईल हा दोघांमध्ये एक एक मोबाईल आहे. कारण पूर्ण आम्ही घरामध्ये चौघंजण आहे, मोठी माणसं, आणि चौघाच्यामध्ये आमच्यात एक मोबाईल आहे. तर हा मोबाईल सगळीकडे जायला म्हटलं तर मग ते सगळं काम अशक्य होत होते का नाही. म्हणजे व्हिडिओ बनवायचं म्हणा, कुठं तर जायचं म्हटलं की फोनचं काम असते, फोन लावायचा यांना त्यांना. आणि आमचे बाबा ॲडमिट आहेत ना दवाखान्यात, त्यामुळे बाबांना ॲडमिट केले सांगलीमध्ये, त्यांच्या कमरेचं ऑपरेशन झाले. त्यामुळं मग ह्यानी दवाखान्याला जायचे, दोन दिवस तिकडं दवाखान्यात राहिला असल्यामुळं माझ्याकडे मोबाईल नव्हता मग व्हिडिओ बनवण्यासाठी मला. मग मी कसं बनवणार ना, मोबाईल नसल्यावर व्हिडिओच बनवू शकत नाही. मला वेळ असायचा पण व्हिडिओ बनवू शकत नव्हते कारण मोबाईल नसल्यामुळं. आणि मोबाईल असायला पाहिजे पण नाही ना, घेऊ शकत नाही मोबाईल, कारण पैसे तर दवाखान्यालाच चालले सगळे. दवाखान्याला लागतो ना, मग दवाखाना करायला लागणारच आहे. मग मोबाईल घ्यायचं म्हणल्यावर त्यात मग दवाखान्याला कमी पडते. तर मोबाईल तर घ्यायचा पण हळूहळू घ्यायचा, तोपर्यंत कसं तरी ॲडजस्ट करावं लागतं आहे त्या परिस्थितीत, कशी असेल तशी असेल. दवाखान्यामुळे जरा आता सध्या म्हणलं तर परिस्थिती खूप कठीण आहे आमची, कारण कमरेचं ऑपरेशन म्हणल्यावर मोठं, आमच्या बाबांचं ऑपरेशन मोठं झालं ना, त्यामुळे सगळी बिकट परिस्थिती झाली. असू दे, काय हरकत नाही, कारण आपण तर कमवणार आहे. कमवायचं आहे कशासाठी, आपल्याला जगायसाठीच कमवायचं आहे ना. आणि पैसे कमवूनच जगायचं आहे आणि जगायचं आहे ते पैसे कमवण्यासाठीच जगायचं आहे, असं आहे. तर हे बघा, मळ्यात आमच्या आलो आहे आता. हे जे आहे ते कांद्याचं तराव आणि गवारी लावले त्या. हे काही उन्हामुळं व्यवस्थित दिसेना, एकदम कडक ऊन पडले ना, आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, त्यामुळं व्यवस्थित दिसत नाही, लागले नुसतं चमकायला. मग तुम्हाला दावते वांग, आमची वांगी झाडं केवल्या केवढी आले तर त्याला अजून काही फुलं वगैरे नाही लागली. सर मला उठ, थांब, दव्या वांगी वांगी दव्या. हे बघा, ही वांग कांदा, ही वांगी आणि कांदा मधनं जी लावली ती पालक भाजी लावलेली आहे. ही पालक भाजी टोचली. तिकडच्या साईडला जी दिसते ती मक्का आहे. चला चल, हे डोंब्यावरनं टोचलेत मुळं, पण ह्याची पण पानं खाल्लेत बऱ्याचपैकी किड्यानं, ह्याला पण फवारायला लागला आता. मुलं घे रे, घे ठीक घे घे. हे गवत घ्यायला ठेक घेतलंय, कारण आता शेंगा खुरपा येत नाही तर ते ते खुरप शर्ट पण घे.
बघ, खुरपं पडलं बघ. ताला बाई.